आमच्या कविता कोळी आहे या ठिकाणी आहेत. या ठाण्यामध्ये आपण बोललात की सांस्कृतिक परंपरा पुढे नेण्यासाठी जी काही मंडळी काम करत आहेत त्याच्यामध्ये त्यासुद्धा आहेत.
स्मृती मुरंजन, सृष्टी देशमुख, संपदा चव्हाण, तेजश्री गोसावी, साक्षी सरपरे, अपूर्वा वर्तक, अनिता जाधव, आसावरी परिचारक, माधुरी महाडिक, नयना तामसे, विद्या ठाकूर, सोनाली बोळिंजकर, नम्रता भोईर या सर्वांचं इथे स्वागत. मला असं वाटतं की आज हा जो इव्हेंट आहे, मी अनेकसे ब्युटी पेजंट्स बघितलेत, बरेचसे फॅशन शोज केलेत. I have hosted many beauty pageants, many fashion shows. Even I was the host for Missus India Supreme West Zone. But मी आज हा जो मंच बघितला आणि आज जो मला आनंद मिळतो इथे बोलण्यासाठी, तो खरंच काहीतरी.
जजेस, स्पर्धक आणि प्रेक्षक, आज अ, ह्या ग्लॅमरस व्यासपीठावरती आम्हाला ही छानशी अशी लोकनृत्याची संधी दिल्याबद्दल मी सुमुख वर्तक सर यांची आभारी आहे. नेहा मॅडम यांची सुद्धा मी आभारी आहे आणि आमच्यातलीच एक म्हणजे अपूर्वा प्रोडक्शनची अपूर्वा सुमुख वर्तक ही माझी विद्यार्थिनी, गेले दहा वर्षापासूनची विद्यार्थिनी आणि जीवाभावाची सखी. आणि ह्या माझ्या सगळ्या सख्या ह्या आमच्या kavita Dance Academy च्या ठाण्याच्या ब्रांचच्या विद्यार्थिनी आहेत.